बातमीकडे ती बातमी आहे ती म्हणजे भाजपच्या बैठकीची. काल झालेल्या बैठकीमध्ये Devendra Fadnavis यांनी मोठं विधान केलंय. राज्यातल्या सरकार जे आहे ते राज्यातलं भाजपचंच आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. भाजपचंच सरकार येणार असून असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. तर सूत्रांनी ही माहिती दिली आणि आज भाजपचे जिल्हाध्यक्ष, संघटन मंत्री तसंच इतर पदाधिकारी यांची आज बैठक होणार आहे. काल भाजपचे विधानसभा निवडणुकीत निवडून आलेले आमदार, विधान परिषदेचे आमदार यांची भाजपचे विधिमंडळ नेते Devendra Fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली होती. तर उद्या देखील या बैठकांचं सत्र सुरू असणार असून विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या उमेदवारांची बैठक उद्या होणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. थेट आपण विवेककडे जाणार आहोत. विवेक, आपण पाहतोय आज देखील भाजपचं बैठकीचं सत्र जे आहे ते सुरू आहे आणि राज्यात पुन्हा भाजपचंच सरकार येणार असल्याचा विश्वास सुद्धा Devendra Fadnavis यांनी व्यक्त केलेला आहे. ते कार्यकर्त्यांचे सुद्धा मनोधैर्य वाढवण्याचा प्रयत्न गेल्या कालपासून पुढचे आणखीन एक दिवस म्हणजे गेले सलग तीन दिवस सुरू असणार आहे. काय अधिक माहिती, आजच्या बैठकीचं स्वरूप कसं असणार आहे?
पक्षाचे जिल्हाध्यक्ष, संघटन मंत्री आणि इतर प्रमुख पदाधिकारी यांची बैठक थोड्याच वेळात भारतीय जनता पक्षाच्या Mumbai कार्यालय वसंत स्मृती इथं होणार आहे. आज ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना भेटताना येत्या काळात पक्षाची रचना कशी असली पाहिजे त्याबद्दलचं मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्याचबरोबर जवळपास नव्वद हजार बूथ प्रमुखांची निवड देखील पुढच्या काही काळामध्ये होणार आहे, त्या संदर्भात देखील सूचना दिल्या जाणार आहेत. विशेषतः विधानसभा निवडणुका झाल्यानंतर पुन्हा एकदा पक्ष संघटनेकडे भारतीय जनता पक्षाने लक्ष द्यायला सुरुवात केलेली आहे आणि त्याकरताच या बैठकांचं सत्र आयोजित करण्यात आलेलं आहे. काल भारतीय जनता पक्षाचे जे आमदार या निवडणुकीत जिंकून आले त्यांना Devendra Fadnavis आणि चंद्रकांत पाटील यांनी मार्गदर्शन केलं आणि उद्या ज्यांनी विधानसभेची निवडणूक झाली पण ते पराभूत झाले त्यांना मार्गदर्शन केलं जात आहे. भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक जागा मिळून देखील स्पष्ट बहुमत न मिळाल्यामुळे सत्ता जरी आली नसली तरी आपल्या कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढवावं यासाठी या बैठकांचं आयोजन करण्यात आलं आहे.
विवेक, या बैठकीचा सगळा आढावा जो आहे तिथले वृत्तांत जे आहे आम्ही घेत राहणार आहोत. तुर्तास या संपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद. दरम्यान सध्याच्या राजकीय परिस्थितीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत अशी प्रतिक्रिया भाजपचे नेते आशिष शेलार यांनी दिली आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
भारतीय जनता पक्ष सत्ता स्थापनेचं जे तीन अंकी नाटक चालू आहे त्यावर लक्ष ठेवून आहे. आम्ही संपूर्णपणे या होणाऱ्या अन्य पक्षाच्या चर्चा व राजकीय परिस्थितीवर संपूर्णपणे लक्ष ठेवून आहोत.
तर शिवसेनेनं विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात मुख्यमंत्री आमचा व्हावा अशी मागणी देखील केली नव्हती. अचानक मतमोजणी झाली आणि मागणी पुढे आली, असं कसं काय होऊ शकतं असा सवाल भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी केलाय.
तुम्हाला काही म्हणायचं होतं तर चोवीस तारखेला निवडणुकीचे निकाल पूर्ण लागायच्या अगोदर असं काय तुमच्या मनात आलं? म्हणजे तुम्ही असा प्रयत्नही केला नाही की ही काही भावना आहे ती आम्ही अमित भाईंपर्यंत पोहोचवू, ही भावना मोदींपर्यंत पोहोचवू. तुम्हाला चोवीस तारखेला निवडणुकीचे निकाल लागायचे, पूर्ण हाती यायचे, चार वाजता तुम्ही घोषणा केली की आमच्यापाशी पर्याय आहे, असं का केलं?
तर शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या समन्वय समितीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सुभाष देसाई, एकनाथ शिंदे, जयंत पाटील, छगन भुजबळ, नवाब मलिक, पृथ्वीराज चव्हाण, माणिकराव ठाकरे, विजय वडेट्टीवार हे नेते उपस्थित होते. किमान समान कार्यक्रम आणि सत्तेत सहभाग या मुद्द्यांवर या बैठकीमध्ये चर्चा झाली.
शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या तिघांचे अ, बैठक या ठिकाणी झालेली आहे आणि यामध्ये या बैठकीमध्ये कॉमन मिनिमम प्रोग्रामवर अ, चर्चा झालेली आहे. चर्चेचा मसुदा अ, आता तिन्ही पक्षश्रेष्ठींकडे पाठवला जाईल आणि मग अ, पक्षश्रेष्ठी यावर अ, मसुदा अंतिम करतील आणि अ, त्याच्यावर निर्णय झाल्यानंतर मग पुढची पुढची जी काही कार्यवाही आहे ते पक्षश्रेष्ठी ठरवतील.
जिनको उनके श्रेष्ठियों ने कहा था कि कॉमन मिनिमम प्रोग्राम बनाओ, तो वो बनाया गया है. मैं समझता हूँ आपस में एक दूसरे से दूसरे के साथ कोऑपरेशन करके आगे बढ़ने का ये पहला बड़ा कदम जो है उठाया गया है.